सकल हिंदू गोर बंजारा समाजातर्फे हिंदू गोर बंजारा धर्मसभेचे आयोजन पुण्यातील गणेश कला क्रीडा मंच येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संत सेवालाल महाराज यांचे वंशज व पोहरागड धर्मपीठाचे महंत सुनील महाराज आणि संत सेवालाल महाराज यांचे वंशज व पोहरागड धर्मपीठाचे महंत जितेंद्र महाराज उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भोग लावून संपूर्ण हिंदू व बंजारा संस्कृतीनुसार क्रमाची सुरुवात गायनाने करण्यात आली. आयोजकांकडून प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आपल्या भाषणात बोलताना महंत जितेंद्र महाराज यांनी येणाऱ्या जनगणनेमध्ये बंजारा समाजाला गोर बंजारा समाज म्हणून गणले जावे अशी मागणी केली. तसेच बंजारा समाजातील धर्मांतर होत असलेल्या बाधित समाज त्यांना परत आपल्या समाजात घर वापसी करावी व धर्मांतर होऊ नये आणि समाजातील संत सेवालाल महाराज जे काही विद्रुपीकरण संत सेवालाल महाराजांना क्रांतिकारी म्हणण्याचा जो एक नवीन षडयंत्र चालू आहे त्याविषयी आशीर्वचन करण्यात आले. संत सेवालाल महाराज हे संतच आहेत. त्यांचा काल्पनिक इतिहास करून समाजात दोन घटक निर्माण करू नये व चुकीचा इतिहास समाजामध्ये पसरू नये. आपल्या भाषणात बोलताना महंत जितेंद्र महाराज म्हणाले की महाराष्ट्र शासनाने पोहरागड येथील विकासासाठी पाचशे कोटी रुपये बंजारा समाजाच्या विकासासाठी दिले आहेत. त्यामुळे बंजारा समाजाला प्रमुख प्रवाहात येण्यासाठी शासनाने सहकार्य करावे व संत सेवालाल आणि परंपरा जोपासावी असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावर समाजाला संबोधित करण्यात आले. महंत सुनील महाराज म्हणाले की संत सेवालाल महाराजांनी बंजा सम बंजारा समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मोठे योगदान दिले आहे. साधारणतः तीनशे वर्षांपूर्वी नंतर सेवालाल महाराजांनी बंजारा समाजामध्ये जनजागृती करून त्यांना त्यांचे हक्काची जाणीव करून दिली आहे. म्हणून संत सेवालाल महाराज हे संतच आहेत. गोर बंजारा समाजाचे प्रमुख संत म्हणून ओळखले जातात. पुण्यात व महाराष्ट्रात बंजारा समाजाची संख्या मोठी आहे आणि पुण्यासारख्या विद्येच्या व औद्योगिक माहेरघर असलेल्या ठिकाणी बंजारा भवन लवकरात लवकर उभारण्यात यावे असा एकमुखी ठराव धर्मसभेत संमत करण्यात आला. या कार्यक्रमात विविध मान्यवरांची भाषणे झाली. यावेळी सकल हिंदू गोर बंजारा समाजातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश चव्हाण यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना रवी रविभाऊ राठोड यांनी केली.
कार्यक्रमाचे आभार हरी राठोड यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन धर्मसभेचे समन्वयक रवी पवार, संतोष राठोड, राहुल चव्हाण, राजाभाऊ चव्हाण, तुकाराम राठोड, सागर राठोड, राजू चव्हाण, भीमा राठोड, गोपाळ राठोड, विलास पवार, स्वप्नील चव्हाण, सुनील राठोड या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले होते. या कार्यक्रमास महाराष्ट्रातील व पुण्यातील बंजारा समाजातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या शिक्षणाची माहेर माहेरघर शिक्षणाचं माहेरघर पुण्यनगरीमध्ये बंजारा समाजाची धर्मसभा संपन्न झाली. या धर्मसभामध्ये बंजारा समाज जे तीनशे वर्षापासून जगद्गुरू संत सेवालाल महाराजांच्या विचारधारेवर चालत आहे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून एक धर्माने चालत आहे, याकरिता एक आचारसंहिता तयार करण्यात आली. आणि या पुण्यनगरीमध्ये जर आपल्याला बापू सेवालाल महाराजांचं जे आमच्या बंजारा समाजाचे देव येतात, आम्ही त्यांना दैवत समजतो, त्यांचं मंदिर कसं बांधायचं आणि इथे बंजारा भवनसाठी महाराष्ट्र शा शासनाकडे पाठपुरावा करून बंजारा भवनसुद्धा बांधायचं याकरिता आणि राष्ट्रहिताकरिता धर्मजागरण बंजारा समाजामध्ये धर्मजागरण करायचं हे आजच्या धर्मसभेच्या मागचा उद्देश होता.
खरं तर पुण्यामध्ये अनेक समाज एकरूपीने राहतो. या ठिकाणी बंजारा समाज देखील मोठ्या प्रमाणात आहे. एक मागणी समाजाकडून होते की बंजारा भवन या ठिकाणी स्थापन करण्यात यावे, जेणेकरून बंजारा समाजाची या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कार्य होईल आणि समाजाला एक प्रेरणा मिळेल. त्यासाठी काय तरतूद असणार आहे आणि कशा पद्धतीने पावलं पुढे उचललं जाणार?
निश्चितच या पुण्यनगरीमध्ये बंजारा समाज या चार स्टेटमधून आलेला आलेला आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा आणि तेलंगणा या चार स्टेटमधून बंजारा समाज इथे जवळजवळ अडीच ते पावणे तीन लाख आमचा समाज इथं आज स्थायिक झालेला आहे. पूर्वी बंजारा समाज हा भटकंती करत होता, नोमॅडिक ट्राईब्स म्हणून आता विजे कॅटेगरीमध्ये आम्ही आलेलो आहो आणि बंजारा समाज आज इथे स्थायिक झाला, बिझनेसच्या माध्यमातून स्थायिक झाला, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून स्थायिक झाला, व्यवसायाच्या माध्यमातून स्थायिक झाला. तर इथे सुद्धा बंजारा भवन व्हावं अशी आमच्या बंजारा समाजाच्या स्थानिक सगळ्या समाजांची इच्छा असल्यामुळे मान महाराष्ट्र शासनाने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि नरेंद्रजी मोदी साहेबांनी पोहरादेवीला सातशे तीस कोटी रुपये दिले. परत मागे जे शिखर परिषद झाली त्यामध्ये ते पाचशे तीस कोटी रुपये पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकासासाठी दिले आणि हे सगळे आमच्या महंतांच्या विनंतीला मान देऊन शासनाने दिलेलं आहे. आम्ही मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबाकडे बंजारा समाजाकडे पुणे येथे बंजारा समाज व्हावं याकरिता शंभर कोटीची निश्चितच मागणी करू.
महाराष्ट्र शासनाने मुंबईला पाच हजार सहाशे स्क्वेअर मीटर म्हणजे अंदाजे दीड एकर जागा मुंबईला, नवी मुंबईला महाराष्ट्र शासनाने एक रुपयामध्ये बंजारा समाजाला दिली आहे दिलेली आहे. त्याच धर्तीवर इथे सुद्धा बंजारा भवन देण्यात यावं अशी शासनाकडे आम्ही विनंती करू आणि पाठपुरावासुद्धा करू.
माझं नाव रविराज शंकर राठोड. कार्यक्रमाचं स्वरूप असं होतं की बंजारा समाजातील संत महंत, अखिल भारतीय धर्मगुरू ह्या सगळ्यांचं समाजासाठी एक आशीर्वचन मिळावं. धर्मांतरित हा विषय आहे तो समाजापर्यंत, तळागाळातील लोकांपर्यंत, सर्वांपर्यंत पोचावा आणि समाजातील जे चाललेलं जे विद्रुपीकरण जे आहे ते संत महंत यांच्या मुखातून किंवा यांच्या आशीर्वचनातून समाजापर्यंत पोचावा, हाच आपला मेन मनसुबा आणि मेन उद्देश होता.
अ, धर्मसभा आयोजक अ, रमेश चव्हाण, आम्ही सर्व समन्वयक आयोग धर्मसभेचे आणि आम्ही एक मागणी केली होती संतांकडे की ज्या संघटना स्वतःच्या विचाराने चालतायत, ज्यांना कुठल्याही धर्माशी बांधिलकी नाही आहे, ते शेवटी तुम्ही माता माऊली आहात, तुम्ही आम्हाला सगळे पोटात घेणार, तुम्ही हा संभ्रम दूर केला पाहिजे की जे अ, कुठ उद्या कुठली संघटना येणार, कोणत्याही वैचारिक गोष्टीवरती वेगळा विचार मांडणार, तर तुम्ही स्वतः या, तुम्ही अ, समाजाला प्रबोधन करा, कारण समाजात दोन गट पडत चालले होते, तर तुम्ही तुमचा समाज ऐकणार, बाकी कोणाचं ऐकणार नाही. म्हणून आम्ही मागणी केली आणि त्या अ, कारणासाठी महाराज लोक आज आलेली आहे. आज अ, गणेश कला क्रीडा मंच म्हणजे पोहरागड झालं होतं, जे आपण पोहरागडची काशी म्हणतो ते स्वतः संतच आज अ, या गणेश कलाला आले होते. त्यांना खूप मोठा अनुभव आला की संत येता दारी आणि देवच आमच्या घरी आलेत आणि त्यांचा तो उत्साह बघायला मिळाला. लोक बस घेऊन आलेले आहेत, अक्षरशः कोणालाही कोणत्याही सुविधा आम्ही सांगितल्या नव्हत्या, आम्ही फक्त जाहीर केलं होतं. बाहेर खूप तुम्ही बघाल इतके बॅनर लागलेले आहेत, इतके लोक आलेले आहेत आणि ते फक्त आणि फक्त महाराजांच्या दर्शनासाठी आलेले.